केरले ते नांदारीपर्यंत एडीबी योजनेतून रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. ठेकेदार कंपनीनं उदाळवाडी आणि पिंपळे गावाजवळचा रस्ता अत्यंत अरुंद करायला सुरुवात केली आहे. मात्र नवीन होत असलेल्या रस्त्यावरून एकाच वेळी दोन वाहनं सुद्धा जाणार नसतील तर नवीन रस्ता हवाच कशाला, असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. केरले ते नांदारीपर्यंत जवळपास 28 किलोमीटर रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाला एडीबी योजनेतून 1.5 वर्षापासून सुरुवात झाली आहे. दरम्यान संबंधित ठेकेदार कंपनीनं उदाळवाडी आणि पिंपळे गावाजवळचा रस्ता इतर ठिकाणच्या तुलनेत अरुंद केल्यानं एकाच वेळी दोन अवजड वाहनं रस्त्यावरून जाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे दोन्ही बाजूच्या गटारीमधील रस्ता इतर गावांप्रमाणे 10 मीटर रुंदीचा करावा. सध्या 7 मीटर रुंद असलेल्या मार्गावरून दोन अवजड वाहनं जाऊ शकत नाहीत. त्यामुळे नूतनीकरणाच्या नावाखाली रस्ता अरुंद होणार असेल तर रस्ताच नको, अशी नागरिकांची भूमिका आहे. मात्र ठेकेदार कंपनीनं मनमानी पद्धतीनं काम सुरू केलंय. रस्त्याच्या शेजारी असलेल्या जुन्या गटारी न काढता रस्ता पूर्ण होण्याअगोदर नवीन गटारीचं बांधकाम केल्यानं रस्ता अरुंद झालाय. ही बाब निदर्शनाला येताच उदाळवाडी ग्रामस्थांनी काम बंद पाडलं होतं. त्यावेळी रस्ता रुंदीकरण करून देण्याची हमी संबंधित कंपनीनं ग्रामस्थांना दिली होती. मात्र प्रत्यक्षात पिंपळे गावाजवळील रस्ता अत्यंत अरुंद होणार असल्यानं भविष्यात वाहतुकीची नियमित कोंडी होऊन अपघात होण्याची शक्यता आहे.